ब्ल्यू घोस्ट लँडरनं अंतराळातून पाठवला चंद्राचा नेत्रदीपक व्हिडिओ. नासाच्या कमर्शियल लुनार पेलोड सर्व्हिसेस मोहिमेअंतर्गत कार्यरत असलेल्या ब्ल्यू घोस्ट लँडर यानानं चंद्राचा नेत्रदीपक व्हिडिओ पाठवला. या व्हिडिओ चंद्राच्या खडकाळ पृष्ठभागाची आणि विवरांनी भरलेल्या भूभागाची स्पष्ट झलक दिसते. विशेष म्हणजे यामध्ये पृथ्वीवरून न दिसणाऱ्या चंद्राच्या भागाचंही दृश्य कैद करण्यात आलंय. 100 किलोमीटर उंचीवरून घेतला चंद्राचा अद्भुत नजारा. फायरफ्लाय एरोस्पेसच्या ब्ल्यू घोस्ट लँडरचं प्रक्षेपण 15 जानेवारी 2025 रोजी स्पेसएक्सच्या फाल्कन 9 रॉकेटच्या मदतीनं करण्यात आलं. 13 फेब्रुवारीपासून या यानानं चंद्राच्या कक्षेत भ्रमण सुरू केलं असून सध्या ते 100 किलोमीटर उंचीवरून चंद्राचा अभ्यास करतायत. या ऐतिहासिक मोहिमेअंतर्गत 2 मार्च रोजी सकाळी 7 वाजून 4 मिनिटांनी हे यान चंद्राच्या मारे क्रिसियम नावाच्या सपाट खाचरात उतरू शकतं. दुर्लक्षित भागांचा सखोल अभ्यास शक्य. ब्ल्यू घोस्ट लँडरवर 10 वैज्ञानिक उपकरणं बसवण्यात आली आहेत, जी चंद्राच्या भूगोल आणि वातावरणाचा अभ्यास करतील. विशेष म्हणजे यानानं पाठवलेल्या नव्या दृश्यांमध्ये चंद्राच्या पृथ्वीवरून न दिसणाऱ्या भागांचाही समावेश आहे. त्यामुळे संशोधकांना चंद्राच्या दुर्लक्षित भागाचा सखोल अभ्यास करण्याची संधी मिळणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून चंद्रावर मानवी वस्तीच्या दृष्टीने आवश्यक बाबींचा शोध घेण्यास मदत होईल, असा संशोधकांचा अंदाज आहे. ब्ल्यू घोस्टची पुढील वाटचाल अंतराळ प्रेमींसाठी आणि वैज्ञानिक समुदायासाठी अत्यंत उत्सुकतेची ठरणार आहे.